मित्रानेच केला जिगरी मित्रावर चाकू हल्ला, जालन्यात अंबड चौफुली परिसरातील घटना. कदीम जालना पोलिसांनी एका आरोपीला केली अटक. आज दिनांक तेवीस शनिवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात दोन मित्रांमध्ये शाब्दिक चकमक होऊन एका जिगरी मित्राने चाकू हल्ला केला आहे. यात राहुल आहिरे वय पंचवीस वर्ष आणि त्याचा जिगरी मित्र आकाश शेजूळ वय सत्तावीस वर्ष याला चाकूने त्याच्या बरगडीत सपासप वार केला व गंभीर जखमी केले आहे. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी जखमी शेजूळ याला जालना जिल्हा रुग्णालयात दाखल केले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने घाटी रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा रुग्णालयात पाठवले आहे. सदर घटनेची माहिती कदीम पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी घटनास्थळाला भेट दिली व पंचनामा केला असून कदीम जालना पोलिसांनी या प्रकरणातील एका आरोपीला अटक केली असून पुढील तपास कदीम जालना पोलीस करत आहेत.
करून आले मग पोरग रात्री घरी झोपेल होता.
अच्छा.
ती काय त्याची बायको सोबत आहे, सगळं आहेत आम्ही.
हां. काय किरकिर झाली का यांची?
काहीच नाही, घरी काहीच नाही झालं. इकडे कामाला आलं चौफुलीवर, म्हणे इटा भरून चाललं म्हणे, मी गाडी घे करून आंघोळ पांघोळ करून आलेलं आहे माझं पोरग.
हो का? हा, त्या दारूच्या दुकानासमोरच मारलं ना त्याला. बरं, कोणी उचलाय नाही बी नव्हतं.
ते ते काही ते काही कल्पना नाही आम्हाला. आम्ही आता घरूनच येऊ राहिलो ना.
घरून येऊन आला, आम्हाला फोन आला तर.
तुम्ही वडील आहेत का त्याचे?
हा, वडील आहे.
अच्छा अच्छा अच्छा. नाही, मी ओळखतो ना तुमच्या दोन्ही त्या पोराला, दोघाला ओळखतो मी, त्याला ओळखतो, हा, त्याला ओळखतो मी.
सर, काय सांगाल, काय घटना घडली?
सकाळी आ- आकाश कैलास शेजूळ आणि राहुल विष्णू आहिरे हे दोघं इथं वीट भट्टी अं, विटा उतरवण्याचं काम करतात. सकाळी याच्या जुन्या कारणावरून यांचे दोघांमध्ये वाद झाले आणि राहुल विष्णू आहिरे याने याने आ- आकाश कैलास अं, शेजूळ याच्या व- डाव्या बरगडीत छा- चाकू हल्ला केला, त्यामुळे तो जखमी झालेला आहे. त्याला हॉस्पिटलला आपण हॉस्पिटल रेफर केलं होतं. त्याला आता सध्या तो संभाजीनगरला रेफर केलेला आहे. आणि जो आरोपी आहे राहुल विष्णू आहिरे, वय पंचवीस वर्ष, त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. तो आपल्या कस्टडीमध्ये आहे.
काय सविस्तर माहिती काय सांगा जरा?
त्यांचे जुने का जुने वाद होते. दोघं विटा विटा भरण्याचं काम करतात. त्या विटा भरण्याच्या काही कारणामुळे त्यांचे त्यांचे वाद झाले आणि वादातून चाकू हल्ला झालेला आहे.
अ, जखमीची त- तब्येत वगैरे कशी आहे?
हा, जखमीची तब्येत सिरियस आहे. त्याला संभाजीनगरला रेफर केलेला आहे.